पाटलांचे सुपुत्र आणि संजय पाटील कऱ्हाळे यांची कन्या श्वेता यांचा विवाह सोहळा संपन्न होत आहे. आपण सगळेजण मित्र, पाहुणे, माता भगिनी त्यांचं भावी आयुष्य सुखासमाधानाचं, समृद्धीचं जावं यासाठी आपण सगळेजण शुभेच्छा घेऊन आलात. खरं तर हे दोन्ही कुटुंब सार्वजनिक जीवनातले कुटुंब आहे. विशेषतः नायगावचं कुटुंब, चव्हाण कुटुंब, हे गेली तीन पिढ्यापासून सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये आपलं अधिष्ठान ठेवून आहे. संजय पाटील कऱ्हाळे आणि कऱ्हाळे कुटुंब सुद्धा सामाजिक राजकीय दुवा असलेलं आणि संबंध असलेले ही कुटुंब आहेत. हे दोन्ही कुटुंब सामाजिक जीवनातले आणि सार्वजनिक राजकीय जीवनातली कुटुंब आहेत. योगायोगाने यांचे ऋणानुबंध जुटले. खरं तर माणसं ही कार्यबाहुल्यातली असतात, कुणालाही वेळ नाही अलीकडच्या काळात, पण एवढा मोठा समुदाय हे दोन्ही घराण्याचं मोठं पुण्य आहे, त्यांची कर्तबगारी आहे. आणि यामुळंच खरं तर संजय पाटील मला ज्यावेळी भेटायला आलते त्यावेळी मी म्हटलं होतं की बा खासदार साहेबाकडेच का ठेवलं नाही, कारण चव्हाण फॅमिलीची मोठी झाडाझोड असते सगळ्याच कामात. ते म्हणले नाही जमलं. आणि आता आनंदराव पाटील भेटले, किनाळकर साहेब वगैरे आम्ही बोलत होतो, त्यांना म्हणलं बाबा वरचढ झालं की नाही नायगाव, विनोदाचा भाग असो, आपण सगळेजण आलात, आपल्या सगळ्यांचं आभार व्यक्त करण्यासाठी मला सांगितलेलं आहे. या नवदाम्पत्याचं भावी आयुष्य सुखासमाधानाचं जावो त्या आपल्याकडून शुभेच्छा देऊ आणि कऱ्हाळे पाटलाकडून आणि आमच्या खासदार साहेबाकडून, श्रीनिवास पाटलाकडून, चव्हाण परिवाराकडून आपल्या बहुमूल्य इथल्या इतक्या धावपळीच्या आयुष्यामध्ये आपण वेळ काढून या नवदाम्पत्याला शुभेच्छा देण्यासाठी आलात. ते दोन्ही परिवार, दोन्ही कुटुंब आणि हे दोन्ही जण त्यांचे कुटुंब आपल्या सर्वांचे, माता भगिनीचे, आपल्या सर्व, आता नाव कुणाची घ्यायची, एवढी मोठी मांदी आळी आहे की या अँकराला जवळपास दीड तासापासून नावं घ्यायले दोन दोन जण. त्याच्यामुळं इतकी मोठी राजकीय क्षेत्रातल्या कार्यकर्त्याची, नेत्याची मोठी मांदियाळी आहे आणि हेच तुमच्या भविष्यातही तुमच्या वाट्याला असो. मला वाटते कंधार तालुक्याचं सोयीपण हे तिसऱ्या पिढीतलं चालू आहे, कंधार लोह्यातलं. आपण सगळे जबाबदारीनं वागणारे आहोत. त्या दोन्ही परिवाराच्या वतीने आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आणि आपल्या येण्याचं आभार मी व्यक्त करतो आणि इथंच थांबतो.
धन्यवाद अण्णा. लोकप्रिय खासदार सन्माननीय रवींद्रजी पाटील चव्हाण साहेबांना विनंती करतो की आपण उपस्थितांचा आभार मानायचा आहे.
व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व गुरुवर्यांना सर्वप्रथम नमन करतो. स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या स्मृती स्मरण करतो. आज या चव्हाण व करा कराळे पाटलाच्या विवाह सोहळ्याला, या आनंदी विवाह सोहळ्याला आपण सर्वांनी उपस्थिती लावली. माझे काका श्रीनिवासजी चव्हाण तथा माझे बंधू श्रीकांत व माजी सभापती संजय पाटील कराळे यांची कन्या श्वेता यांच्या विवाह सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित असलेले माजी मंत्री, आमदार, माजी आमदार, सर्व क्षेत्रातील पदाधिकारी, सर्व पक्षाचे ज्येष्ठ नेते, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व निमंत्रित पाहुणे, पत्रकार मित्र व स्नेही, आपण सर्वांनी वेळातला वेळ काढून आमच्या या चव्हाण व कराळे पाटलाच्या विवाह सोहळ्याला उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी दोन्ही परिवाराच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. आणि आपण सर्वांनी लग्न सोहळा पार पडल्यानंतर जेवण करून जावे अशी आग्रहाची विनंती दोन्ही परिवाराच्या विनंती करतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. सर्व पाहुण्यांना एक नम्र सूचना आहे. शेवटची पाचवी मंगलाष्टका झाल्याच्या नंतर गंगा आरतीचा एक नृत्य सादर होईल आणि त्यानंतर वरमालेचं एक नृत्य सादर होईल, त्यानंतर कार्यक्रम संपन्न होईल. या शेवटच्या मंगलाष्टकासाठी प्राध्यापक अशोक ठावरे सरांना विनंती करतो की आपण शेवटची मंगलाष्टका या ठिकाणी सादर करायची आहे. सन्माननीय प्राध्यापक अशोक ठावरे सर.
आता सावधान सावधान समयो साधा समीपी असे वाग्वादान करा परार्ध घटिका संपूर्ण आली असे भावे गुरूंचे पदांबुज धरा चित्ती स्मरा सादर दोपक्षी कुलदैवता वधुवरा कुर्या सदा
पाहुण्यांना विनंती आहे, जागेवरती बसायचं. गंगा एक सुंदर असे नृत्य सादर होईल आणि नंतर वरमाला कृपया विनंती आहे, जागेवरती बसायचं. ऑपरेटर, म्युझिक स्टार्ट करायचं आहे.
अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपी.
आता सावधान सावधान समयो साधा समीपी असे वाग्वादान करा परार्ध घटिका संपूर्ण आली असे भावे गुरूंचे पदांबुज धरा चित्ती स्मरा सादर दोपक्षी कुलदैवता वधुवरा कुर्या सदा
पाहुण्यांना विनंती आहे, जागेवरती बसायचं. गंगा एक सुंदर असे नृत्य सादर होईल आणि नंतर वरमाला कृपया विनंती आहे, जागेवरती बसायचं. ऑपरेटर.
भवतु सावधान.
म्युझिक स्टार्ट करायचं आहे.
अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपी.
पूर्वक असं हार्दिक स्वागत आहे. पाहुण्यांना विनंती आहे, आपण सर्वांनी सुरुची भोजन केल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी आग्रहाची विनंती मी चव्हाण पाटील परिवार आणि कऱ्हाळे पाटील परिवाराच्या वतीने विनंती करतो. सन्माननीय आमदार राजूभैया नवघरे यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. त्यांचं उभय परिवाराच्या वतीने मनपूर्वक वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी यायचं आहे. पण रांगेमध्ये यावं जेणेकरून अडथळा निर्माण होणार नाही. स्वयंसेवकांना विनंती आहे, मान्यवरांना उजव्या बाजूने या ठिकाणी मान्यवरांना विनंती आहे वधूवरांना.